येस कॉर्नरला आता आपण आहे मंचरजवळ, तर तिथे अशीच बंद फ्लॅट तोडून समजा गावाला गेले होते आणि नेमकी चोरी कशी घडली ते समजून घेऊया. साधारण चांदी, सोन्याचे दागिने, रोकड असा अंदाजे 2.5 ते 3 लाख रुपयाचा ऐवज चोरीला गेलाय. काय नाव तुमचं?
लालू कोटेश पवार.
लालू पवार. तुम्ही काय काम करता?
मिस्त्री काम.
मिस्त्री काम म्हणजे बांधकामाच्या ह्याच्यात.
बांधकाम प्लास्टर.
हा, तुम्ही कुठं गेले होते?
आम्ही तिरुपती बालाजीला गेलो होतो.
हा, आणि नंतर कोणाचा फोन आला?
म्हणजे इथलं आमच्या शेजाऱ्यांचा फोन आला, तुमचं घर असं असं झाले म्हणून.
फोडले.
मग आम्ही तिथून निम्मे रस्त्यातून परत रिटर्न आलो.
रिटर्न आलो, बालाजीपर्यंत पोहोचलो नाही.
परत आले. बर, काय काय चोरी झाली, काय काय गेलं?
एक तोळा सोनं होता आणि पैसे होते 1 लाख रुपये
हं,
7-8 तोळे चांदी होती.
आणि चांदी 8 तोळे होते.
हं, हं, हं.
देवाच्या गल्ल्यात 10,000 होते. देवाचा कडा होता एक. ते एवढे गेले.
गेले का? आणखीन काय दुसरं गेलं काय?
दुसरं काय नाही गेले साहेब.
शेणावर
कानात पोरींचं कानातलं होतं, कानातलं.
पोरींचं कानातलं ते जातं हे काय सगळं.
दाखव. हां हां, बघा.
हे बघा, हे सगळे तर हे कानातले ते दोन्ही पोरींचं होती,
दोन जोडे कानातले आणि एक
हां
यात अंगठी होती,
तोळा शेणावर.
हां
यात पैसे होते आणि ह्याच्यात सगळे ना, ह्याच्यात सगळे पैसे टाकून ह्याच्यात एक
हां हां.
एक परस पण होती, ते
कानाला होतं, परस होती, ती
हं,
परसही नाही.
परसही नाही. आणि बाकीचं सगळे सामान काढून हे पसारा पडले होते सगळे, असं पसरा टाकून गेले होते.
हं. पसारा म्हणजे हाय असाच अस्ताव्यस्त.
असं आता आम्ही
तुम्ही कधी आले गावाहून?
आता चालेल.
10 वाजता आलो.
आज आज आले.
हा, आता सकाळी 10 वाजता आलो.
बर. हा, मग आता समजा एवढं तुम्ही रक्कम ठेवली, एवढं कधी झालं? स्वतःचा फ्लॅट आहे का?
स्वतःचा फ्लॅट.
कधी झालं नाही असं?
कधी नाही झालं. दवा मंडळीचं ती दवाखान्यासाठी
हां
पैसे ठेवले.
मी ठेवले होते पैसे. आता जायचं तर पोरांना पुढच्या महिन्यात जायचं होतं, पोरांना सुट्टी होणार होती
हा, दाखवतो.
हां.
म्हणून मी ठेवले होते ऑपरेशन करायचं होतं
ऑपरेशन करायचं होतं.
कोणाचं?
मंडळीचं.
काय तब्येत नाही बरोबर त्यांची?
हां, म्हणजे पिशवी खराब झाली होती म्हणून ते आणून ठेवलं होतं गावाला जायचं म्हणून.
हां, ओके ओके. हां हां, पैशाची पुंजी आपली जमा करून ठेवली.
जमा.
हां, म्हणजे टायमिंगवर नाही भेटणार म्हणून आणून ठेवलं होतं. जायचं होतं पुढची एक महिन्यात एवढ्यात जायचं होतं.
काय नाव आहे मिसेसचं तुमच्या?
शोभा पवार.
शोभा.
हां.
शोभा पवार ना?
शोभा.
हां, म्हणजे तुम्ही तब्येत नाही, तुमचं ऑपरेशन करायचं होतं म्हणून पैसे आपले जमा करून ठेवले.
हां.
हा, जमा करून.
तर ठीक आहे. आणि मग मला सांगा का तुम्ही ज्यावेळेस गावाला जायचं त्यावेळेस थोडी सुरक्षितता बाळगणं गरजेचं होतं का नाही पण?
हा, गरजेचं होतं.
हा, म्हणजे समजा कसं आहे, आपण दुर्लक्ष केल्यामुळे ही घटना घडली.
म्हणजे साहेब, आता आम्ही गावाला पहिले जायचं ना, महिने महिनेभर राहायचा. कधी आता 10-15 वर्ष झाले
कधीच नाही झालं.
कधी असं झालं नव्हतं.
कधीच काय झालं नाही. म्हणजे आता आपण 2-3 दिवसात आता लगेच देवाला जाऊन रिटर्न नाही येणार आहे. आता काय एवढा भेव नाही वाटलं होतं.
लगेच दुसऱ्या दिवशी, त्याच दिवशी झालं, म्हणजे त्याच
लगेच
हा,
दिवशी झाले आम्ही तेच.
ते दिवशी रविवारच्या संध्याकाळी,
त्याच दिवशी झालं ना?
हा.
ते दिवशी संध्याकाळी झालं असं घटना.
रविवारीच्या संध्याकाळी.
आणि असं ताळा तोडले, ते आतमध्ये कडी तोडली आणि ते केले चोरी.
हां हां हां, चोरी केली ना?
हम्म.
तर ठीक आहे. आता बघा,
हा, दुसऱ्या दिवशी झालं तर काय नाही, पण त्याच दिवशी झालं म्हणजे काहीतरी असं ना, जवळचंच असं.
असं जवळचंच असेल कोणती, म्हणजे आता नाव नाही घ्यायचं आपल्याला,
हम्म. हा.
हा.
पण कोणी पाळत ठेवून केलं असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही.
असं असं. हा हा हा.
हा हा, तसे.
आणि एवढं तुम्ही कष्टाने पुंजी तयार केली किंवा ऑपरेशनसाठी, मिसेसच्या ऑपरेशनसाठी पैसे तयार केले, सगळ्या व्यवस्था केली आणि ऑपरेशन करायचं ठरलं होतं, परंतु दुर्दैवाने अज्ञात डल्ला मारला.
हम्म.
आसपास CCTV कॅमेरे सुद्धा जवळ नाही आहेत. आता जे मंचर नगरपंचायत आहे त्यांनी ह्या रस्त्यावर CCTV कॅमेरे बसवले पाहिजे अशी पोलिसांची सुद्धा मागणी आहे. आणि ज्या सोसायटी आहेत तिथे CCTV कॅमेरे जर असेल तर चोरट्यांचा माग घेणं शक्य होतं. बऱ्याच ठिकाणी या रस्त्यावर CCTV कॅमेरे नसल्याने चोरट्यांचा माग घेणं पोलिसांना थोडं अशक्य वाटतंय. त्यांचे प्रयत्न चालू आहेत, परंतु त्याऐवजी प्रत्येक सोसायटीने सुद्धा CCTV कॅमेरे आणि क्वालिटीचे ठेवले पाहिजे, म्हणजे जेणेकरून चोरट्यांचं चित्रण क्लिअर येईल. परंतु तसं होत नाही आणि घटना घडल्यानंतर जागे होतात. याबाबत मंचर नगरपंचायतीने स्वतः पुढाकार घेऊन जो मंचर पिंपळगाव रस्ता आहे, मोळवाडी रस्ता आहे, मोरडेवाडी रस्ता आहे, कॉलेजचा रस्ता आहे किंवा बाजारपेठ आहे, छत्रपती शिवाजी महाराज चौक आहे किंवा मंचर बसस्थानक आहे, उपजिल्हा रुग्णालय परिसर, ही महत्त्वाची केंद्र आहेत किंवा मंचर बाजार समितीच्या आवारात त्यांचे आहेत, पण जे रस्त्याला हायवेला पाहिजे ते नाही. CCTV कॅमेरे त्याच्यामुळं चोरट्यांना माग घेणं अवघड होतं, चोरट्यांचा माग घेणं अवघड होतं. यासाठी प्रत्येक सोसायटीने स्वतः पुढाकार घेतला पाहिजे, आपली सुरक्षितता बाळगली पाहिजे. आणि कोणत्याही व्यक्तीने जर बाहेर गावी जायचं असेल तर आपले पैसे, दागिने किंवा रोकड ही बँकेत अथवा पतसंस्थेत लॉकरमध्ये ठेवली पाहिजे, ज्याच्यामुळे अशा घटना होत नाही. म्हणजे हे कुटुंब हातबल झाले, या माऊलीसुद्धा रडतात. आणि जर असं झालं तर त्यांनी आता हे पैसे किंवा या ऑपरेशनची कशी जबाबदारी किंवा कसं करायचं हा मोठा त्यांच्यापुढं प्रश्न आहे. आणि कष्टाने जवळजवळ 20-25 वर्ष झाले ते काम करतात, मंचरमध्ये त्यांचं नाव आहे, परंतु आता नियतीने हा डाव साधला आणि चोरी झाली. साधारण एक 2.5-3 लाख रुपयापर्यंत अंदाजे चोरी झाल्याचं त्यांनी सांगितले. त्याच्यामध्ये दागिने आहेत, रोख रक्कम आहे, चांदीचे काही आहे आणि इतर होतं, तर ते पूर्णपणे ते घेऊन गेले आहेत आणि चोरट्यांनी अस्ताव्यस्त करून आपल्या चोरीचा भाग साधला. तर याबाबत प्रत्येकाने सतर्क राहणं गरजेचं आहे. पोलिसांवर सुद्धा 100% अवलंबून राहू नये, ते सुद्धा माणसंच आहेत, परंतु बऱ्याच वेळा आपण बेफिकीर वागतो आणि पोलीस यंत्रणेवर ताण येतो आणि त्याच्यामुळं बऱ्याच वेळा म्हणतात का पोलीस तपास होत नाही. त्यासाठी प्रत्येकाने सुरक्षितता स्वतःची बाळगली पाहिजे. बाहेर जाताना बँक पतसंस्थामध्ये लॉकरमध्ये सोने रोख रक्कम ठेवली पाहिजे, परंतु तसे होत नाही. त्यामुळे मंचरमध्ये गेल्या काही दिवसात चोरीच्या मोठ्या प्रमाणात घटना घडल्याचं दिसून येतं. Ambegaon Vartaसाठी संतोष वळसे पाटील, मंचर.